आज सकाळपासून महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, या येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून येवला नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जवळजवळ 5 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि ते रस्त्याचं काम असेल, त्याचप्रमाणे आदिवासी एकलव्य महाराजांच्या त्या ठिकाणी पुतळ्याचं काम असेल, त्या ठिकाणी सुशोभीकरण असेल, बालाजी गल्लीमध्ये रस्त्याचं काम असेल, विवेकानंद नगर यामध्ये रस्त्याचे काम असतील, तसेच आपण बऱ्याच वर्षापासून ब्रह्मकुमारी या ठिकाणी जात असतो. या ब्रह्मकुमारीचं नवीन बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे, त्यांच्याकडे जाण्याचा रस्त्याचं सुद्धा काम आपण आज या ठिकाणी भूमिपूजन करत आहोत. असे एकूण 5 कोटीचे कामं आज येवला शहरातील माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्या ठिकाणचे रहिवासी यांच्या उपस्थितीत ही कामं आपण करत आहेत. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे आवर्जून.